देवी नवरात्र उत्सवाने वारे देवीचं पूजन केलेलं आहे. सुंदर असं देवीचं रूप. घंटाई देवीला आलात असं का देवीचा प्रवेशद्वार.
आणि तिसरी आहे ती दुर्गा देवी आहे. या देवीला घंटाळी देवी या कारणाने म्हणतात की या ठिकाणी कोणी काही नवस बोलला तर तो पूर्ण झाल्यानंतर इथे घंटा देण्याची पूर्वीपार पद्धत चाललेली आहे.
अच्छा, हां,
तर त्या कारणाने या ठिकाणी तुम्ही बघत असाल बऱ्याच घंटा वरती पण आहेत आणि सगळ्याच बाजूला बऱ्याच घंटा आहेत.
अच्छा अच्छा, बरोबर. म्हणून घंटाई. हॅलो मंडळी, welcome back to my YouTube channel mehulanandi. तुम्ही म्हणजे आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. आपण आता आला आहोत घंटाई देवी मंदिराला. घंटाई देवी मंदिराचा आता ब्लॉग आपण कंटिन्यू करणार आहोत. घंटाई देवी मंदिरात देवीचं दर्शन घेऊया. तसे तिथे देवीची घंटाई देवीची मूर्ती आहे, अजून कुठच्या मूर्ती आहेत त्या आपण बघूया. तिथे कुठे नवरात्र उत्सव चाललाय, शारदीय नवरात्र आणि आपला चैत्र नवरात्र, हे तर आपण ऐकलं असं जो दसऱ्याच्या असतो, पण अजून एक नवरात्र इथे साजरा केला जातो. हा ऍक्च्युली साऊथला होतो, पण इथे नवीन महाराष्ट्रामध्ये त्यांना बऱ्याच जणांना माहिती मिळण्यासाठी तो साजरा केला जातोय. त्याच्यात आपण माहिती जाणूया. या घंटाई देवीचं आपण दर्शन घेऊया आणि त्या नवरात्र उत्सवाबद्दल पुढे अधिकाधिक माहिती घेऊया. मंडळी नमस्कार. मंडळी, जसं का तुम्ही बघू शकता मी आहे घंटाई देवी मंदिराजवळ. घंटाई मंदिर देवा मी श्री वाराही देवी नवरात्री उत्सव, श्री वाराही देवी नवरात्री उत्सव असा उत्सव सोहळा आहे. कसा काय कार्यक्रमाचं स्वरूप आहे तुम्हाला पुढे समोरच्या क्लिपमध्ये दिसतंय. घंटाई देवस्थान स्क्रीनशॉट काढून या उपयुक्त माहितीचा फायदा घ्या. दिनांक 26 जून ते 4 जुलै असा काय श्री वाराही देवी नवरात्री उत्सव होणार आहे घंटाई देवीला. घंटाई देवीला आलात असं का देवीचा प्रवेशद्वार आहे. या मंदिरामध्ये देवीचं दर्शन घेऊया. देवीच्या देवळामध्ये रोजचे असे कार्यक्रम होतात, पूजा विधी वगैरे वगैरे. घंटाई देवी संस्थान वाराही नवरात्री उत्सव 26 जून ते 4 जुलै अशी काही कार्यक्रमाची रूपरेषा. मध्ये असा काय आहे, वाराही देवी ही दंडनाथा समिती शक्ती आहे. वाराही देवीची विविध नावे अशी काय नावं आहेत. यापुढे दर्शन घ्या देवीचं. बघा, असं मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर असं काय मंदिराचा गाभारा आहे. समोर देवीचं सुंदर असं रूप, विठोबा माऊली, वाराही देवी नवरात्र. आषाढ महिना चालू झाला आहे, त्यानिमित्त सगळीकडे आपल्या वारी आहे. वारी नवरात्र उत्सव 26 जून ते 4 जुलै असा काय सेलिब्रेट होतो. श्री वाराही देवी नवरात्र 26 जून ते 4 जुलै. आई माते की जय.
वराही देवी नवरात्र उत्सवाने वाराही देवीचं पूजन केलेलं आहे. सुंदर असं देवीचं रूप. देवीची आरती पाहिजे का तर अशी आहे घंटाळी देवीची आरती, ही रोज देवीला केली जाते. स्क्रीनशॉट काढून या उपयुक्त माहितीचा तुम्ही फायदा करून घेऊ शकता. घंटाई देवी आरती. घंटाई देवी माऊली देवीची ओटी अशी भरली जाते. तिला जाई, काजळ, खण, नारळ याची ओटी, हळद, कुंकू, तांदूळ असं होऊन देवीची छान अशी पूजा केली जाते. समोर तुम्ही बघू शकता घंटाई देवी, महिषासुरमर्दिनी आणि श्री दुर्गा देवी. आई इकडे देवीचा असा फोटो आहे. असं काय घंटाई देवीचं सुंदर असं रूप बघा. वरती अशा बऱ्याचशा अशा घंटा सुद्धा आहेत. सुंदर असं घंटाई देवीचं मंदिर आणि सुंदर असं रूप. हे मंदिर मंडळी तुम्हाला माहिती आहे का, जवळजवळ 300-3.5 वर्ष जुनं आहे आई घंटाई देवीचं. परत तुम्हाला झूम करून दाखवतो. आई घंटाई देवीचं मंदिर, सुंदर असं देवीचं रूप. आई घंटाई देवी, आई महिषासुरमर्दिनी आणि श्री दुर्गा देवी. छान असं देवीचं दर्शन आपण घेतलं, आई घंटाई देवीचं, आई महिषासुरमर्दिनी देवी आणि दुर्गा देवी. आपल्याबरोबर भटजी आहेत देवळामधले, त्यांच्याशी आपण थोड्या वेळ गप्पा मारू आणि माहिती घ्यायचा प्रयत्न करू. नमस्कार भटजी, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव ओंकार एकनाथ चिक्षे.
ओके, काय मंदिराबद्दल सांगाल भटजी?
हे जे मंदिर आहे हे ठाण्यातील पुरातन मंदिरापैकी एक आहे. या मंदिराला 300-350 वर्षांचा वारसा लाभलेला आहे आणि ग्रामदैवत अशी या मंदिराची ओळख सांगितली जाते.
ओके, आपण या मंदिरामध्ये भटजी बघतोय 3 देवी आहेत, तर ह्या कुठच्या देवी आहेत?
ह्या तिन्ही देवींची रूपं जी आहेत ती एका देवीचं रूप आहे घंटाळी देवीचं, दुसरी आहे ती महिषासुरमर्दिनी आहे आणि तिसरी आहे ती दुर्गा देवी आहे.
बरोबर.
या देवीला घंटाळी देवी या कारणाने म्हणतात की या ठिकाणी कोणी काही नवस बोलला तर तो पूर्ण झाल्यानंतर इथे घंटा देण्याची पूर्वीपार पद्धत चाललेली आहे.
अच्छा, हां,
तर त्या कारणाने या ठिकाणी तुम्ही बघत असाल बऱ्याच घंटा वरती पण आहेत आणि सगळ्याच बाजूला बऱ्याच घंटा आहेत.
अच्छा अच्छा, बरोबर. म्हणून हे घंटाई देवीचं स्थान आहे. बरं, दुसरं मी भटजी एक विचारायचं असं एक प्रश्न मनामध्ये होता. आपल्या या नवरात्र उत्सवाचा उत्सव मोठ्या प्रमाणात होतो आणि अजून कुठचा उत्सव होतो या देवळामध्ये?
आता हे जे नवरात्र जे आहे ह्या नवरात्राला वाराही देवीचं नवरात्र असं म्हणतात.
अच्छा
भगवान विष्णूंचा जो वराह अवतार आहे त्या वराह अवताराची ह्या सगळ्या अवतारा ह्या नवरात्राचा संबंध जोडलेला आहे. वराह जे विष्णूचं रूप आहे त्या विष्णूच्या रूपाची ही स्त्री शक्ती असं म्हणता येईल आपल्याला. आणि हे नवरात्र दक्षिण भारतामध्ये विशेषतः तामिळनाडूमध्ये खूप मोठ्या प्रमाणात साजरं केलं जातं, परंतु महाराष्ट्रातील लोकांना त्याची काही माहिती नाही आहे.
अच्छा,
या कारणासाठी या ठिकाणी आपण हे नवरात्र साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
या वर्षीपासून पहिलाच हा उपक्रम आहे.
हो, हे या वर्षाचं पहिलंच वर्ष आहे आणि 30 तारखेला या वाराही नवरात्रानिमित्त एक श्रीविद्या याग असं आयोजन केलेलं आहे.
ओके. आणि आता जो नवरात्र उत्सव चालू आहे ते असून आपला जो दसऱ्याचा नवरात्र उत्सव म्हणा किंवा शारदीय नवरात्र उत्सव तो सुद्धा या देवळामध्ये होतो?
हो, तो खूप मोठ्या प्रमाणावरती या ठिकाणी साजरा केला जातो. अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दशमीपर्यंत जे शारदीय नवरात्र ज्याला म्हणतात ते सर्वमान्य सर्व ठिकाणी साजरा केलेलं जाणारं नवरात्र आहे, ते या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती साजरा केलं जातं.
अच्छा. आणि कोणाला देवीची खणानाने जर ओटी भरायची असेल किंवा साडीची भरायची असेल तर ते आवर्जून इथे आणू शकतात, बरोबर?
हो हो.
तसे ती देवीला 6 वारी का 9 वारी चालते ओटीमध्ये?
कोणतीही आणू शकता तुम्ही, तुम्हाला जी तुम्ही साडी चांगली वाटू शकते ती तुम्ही आणू शकता.
अच्छा अच्छा. आपल्या मनोभावे मन प्रसन्नतेने देवीला द्यायचं हॉटेल्स.
मनोभावे जे तुम्हाला द्यावंसं वाटेल ते तुम्ही देऊ शकता.
असं असे हे 300-350 वर्ष जुनं घंटाई देवीचं मंदिर ठाण्यामध्ये घंटाई देवी म्हणून फेमस आहे, बरोबर? कोणाला यायचं तर नक्की येऊ शकता. एक घंटाई देवी सांगितलं तरी ते नक्की तुम्हाला इथे आणू शकतं.
नक्की नक्की येऊ शकता.
चालेल, thank you बडी तुम्हाला दिल्या माहितीबद्दल. तुमचं तर हे वास्तव्य तर इथेच असतं देवळामध्ये.
हो, इथेच राहायला आहे.
परत आपलं नाव सांगा ना, नाव आणि गाव.
माझं नाव ओंकार एकनाथ चिक्षे.
अच्छा.
मी कळंबोलीला वास्तव्याला पण आहे आणि इथे पण आमचं वास्तव्य.
तर देवीचे जे काय षडोपचार पूजा वगैरे ते सगळं तुम्ही करतात असं.
हो हो हो.
आणि मंदिरचं टायमिंग काय आहे?
मंदिर सकाळी 6ला उघडं होतं आणि 6 ते 1 असं सकाळचं वेळ आहे आणि त्यानंतर दुपारी 3 ते 9 अशी मंदिराची वेळ आहे.
अच्छा, दररोज म्हणजे रविवार सुद्धा?
दररोज दररोज.
अच्छा, ओके. तर thank you असं तुम्ही सुंदर अशी माहिती दिल्याबद्दल. आई घंटाई माते की जय.
जय.
चला, मंडळीकडून अशी डिटेल अशी माहिती आपण घेतली आहे. घंटाई देवीच्या दर्शनासाठी आपण आलो होतो आणि हा नवरात्र उत्सव काय जी स्पेशालिटी आहे तर दक्षिण भारतामध्ये हा प्रामुख्याने साजरा केला जातो, पण महाराष्ट्रामध्ये त्याची अजून ख्याती वाढवावी, देवीचा एक नवीन रूपाचे दर्शन लोकांना घडावं, माहिती मिळावी, हा त्यासाठी छान असा उपक्रम घंटाई देवीमार्फत हा सगळ्या तिकडच्या संस्थापकांनी, अध्यक्षांनी, सेक्रेटरी त्यांच्या मंडळांनी साजरा करण्याचं ठरवलं आहे. घंटाई माते की जय. आला तर इथे असं देवाची छान अशी मंदिरमध्ये मूर्ती ठेवली आहे. तर आपले हे प्रभू श्रीराम, सीता मैया, लक्ष्मण देवता आणि पवनपुत्र हनुमान. इथे बाळकृष्ण सुद्धा आहेत, दत्त महाराज आणि देवी देवता. सुंदर असं देवाचं रूप. मंदिरामध्ये शंकर बाप्पाचं सुद्धा मंदिर आहे मंडळी. बघा इथे नंदी देवता आहेत. नंदी देवताचं दर्शन घेऊन इथे छान असा गाभारा आहे आणि शंकर बाप्पाचं सुंदर असं रूप. ओम नमः शिवशंकराय नमः की जय. ओम शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. सुंदर असं देवाचं रूप.
गणपती बाप्पा मोरया. संध्याकाळची वेळ झालेली आहे. श्री वाराही देवी नवरात्रोत्सव घंटाई देवी मंदिरामध्ये साजरा केला जातो. पूर्ण घंटाई देवीची माहिती, त्याच्या जुनी रूढी परंपरा, देवीचं दर्शन, देवळाचा टायमिंग आणि सध्या चालला नवरात्र, वाराही देवी नवरात्र 26 जून ते 4 जुलै याबद्दल तुम्हाला माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ बनवला होता. चला मंडळी, तुम्हाला आपल्या घंटाई देवी नवरात्र उत्सव श्री वाराही देवी 26 जून ते 4 जुलै तुम्हाला यायला यायला नक्की या देवाचं दर्शन घ्या. खास यागात या कुठच्या कुठच्या दिवशी कुठचा कुठचा आहे त्याचं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. देवाचं दर्शन घ्या घंटाई देवी ठाण्याला. तुम्हाला आपला हा ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला आवडला नक्की आपल्या त्यांना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल नोटिफिकेशन आयकॉन इनेबल करा. त्यामुळे मंडळी काय होईल, तुम्हाला आपला व्हिडिओ आल्याला की लगेच कळेल. तुला घंटाई माते की जय. चला आपण आता पुढच्या ब्लॉगला वळूया. घंटाई देवीला आलो होतो, तिथे मागे तुम्ही बघू शकता तुला केली जाते ना तुला, त्याच्यासाठी ते एक यंत्र आहे, मशीन आहे. ओके, तर इथे तो कार्यक्रम पार पडतो. काहीकांची 60, 65, 70 पंचारी तरी होते किंवा लहान मुलाचा बाळाचा जन्म होतो, कोणी नवच बोललं असतो तर इथे इथे तुला तुला करण्यासाठी बघा ते मागे यंत्र आहे. तर छान असा घंटाई देवीचा परिसर, आजूबाजूचा मंडप असा काय. चला या ब्लॉगमध्ये आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये कुठे जाणार आहोत, घंटाई देवीच्या बाजूला एक प्रदर्शन भरवलं गेलं आहे, ते तुम्ही पुढच्या ब्लॉगमध्ये बघा. तुम्हाला लगेचच ब्लॉग येईल, ह्या ब्लॉगनंतर कंटिन्यू तो दुसरा ब्लॉग येईल. ओके, तर आम्ही घंटाई देवीच्या बाजूला जे प्रदर्शन भरले आहे ते आता आपण त्या पुढच्या ब्लॉगमध्ये बनवूया. चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.